Guys, band बाजा आलेला आहे. Hey guys, welcome back to my channel swati Dhule vlog. Guys, मी आलेले आमच्या गावात बारशाला. खूप मोठा बारसा केलेला आहे त्या पोरीचा. पोरे नाव माहिती नाही, कारण बारशाला नाव माहिती होतं ना. खूप जोरात बारसा केलेला आहे गाईस, खूप जोरात. वरात काढली. हे बघा गाईस, सगळं रस्त्यावरती फुल आहेत. आरती चालली आता पोरीची. तुम्ही पाहू शकता किती जोरात केले, बँड बाजा बोलवलंय. बघा, आरती चालली आता. हे बघा, अजून आरती चालू आहे. पाळणा डोक्यावरती घेतलाय आणि पोर ते बघा. पाळण्याची आरती चालू आहे. आता नारळ फोडतील. इथे खूप गर्दी आहे, आतमध्ये जाऊ शकत नाही. तुम्हाला डान्स घेतला जिया आणि रुंजीने.
डान्स झालेला आहे आता बघा. छान छान फुलं फुले लावलेले आहेत, फुगे वगैरे बघा. इकडे डेकोरेशन बघा किती छान केलं आहे. गाईस, खरंच खूप छान डेकोरेशन केलेलं आहे बघा. फ्लावर्सने म्हणजे चंद्र केलेला आहे आणि तिथे पाळणा आहे. छान प्रकारे असा डेकोरेशन आहे बघा. एंट्री पण खूप चांगली झालेली आहे. गाईस, परदी पण आलेले आहे. आम्ही मांडवाच्या बाहेर आहोत. गाईस, सगळं झालेलं आहे, आता फक्त नामकरण राहिलेलं आहे, म्हणजे नाव नाव सगळ्यांना दाखवतील. मी तुम्हाला सांगितलं ना, ते शेल्फमधनं नाव निघेल असं तसं, ते फक्त राहिलेलं आहे. बाकी सगळं झालेलं आहे कार्यक्रम. आणि बाकी काही घरात बायका असं काय बसल्या आहेत, पोरीला बघतायत, असं ते पाळण्यातनं काही घेतात ना, मुटके वगैरे असं असतं ना, मग ते करतायत. काय दुसरं काम असेल ते गाणे लावले म्हणून मी इथे आले, लांब आले जरा, कारण गाणं माझा आवाज ऐकायला नाही यायचा गाण्याच्या बाहेर. तुम्हाला थोडं थोडं ऐकायला येत असेल ना गाण्याचा आवाज. बाकी सगळंच झालेलं आहे, तर नामकरणच राहिलेलं आहे फक्त. गाय, जे बघा इथे फटाकडे फोडलेले आहेत, तुम्हाला दिसत आहेत का? हे बघा किती फटाकडे फोडले आहेत. नाही एवढंच नाही, स्वागतासाठी बघा गाई. आणि बघा स्वागत किती छान केलेलं आहे फुलांचा, झेंडूच्या फुलांचा. बघा गाईज, मला तर स्वागत खूपच जास्त आवडलं. म्हणजे बघा किती छान केलंय हे सगळं. बघ किती फुलं आहेत तिथे, किती. तिकडे फटाकड्यांचा अख्खा बॉक्सच फोडून टाकला आणि इकडे फुलांचा. आता झेंडूची नाही, आता थोडी थोडी गुलाबाची पाकळ्या दिसत आहेत बघा, आणि फटाकडे पण दिसत आहेत. अजून नामकरण सोहळा झालेला नाही आहे. आणि इथे माझी आले का तिथे welcome. Guys, अख्ख्या गावाला बनवणार आहे या बारशात. आपलं स्वागत कसलं भारी केलं आहे. तिकडून इकडे आहे, किती फुलं आहेत बघा.
म्हणजे तिकडून तिकडून येईल आणि इथे उभी राहील, आरती केली आणि डायरेक्ट गर्ल म्हणजे मुलगी झालेली आहे. छान डेकोरेट केले. बघ कसलं भारी स्टेज सजवलाय. असं जर माझ्या बारशाला केला असं तर मी धन्यच झाले असते. खूप छान, किती सुंदर पाळणा आहे बघा. असं कोण लग्नाला पण नाही करायचं. हे बघा, LED लाईटनी नामकरण सोहळा लिहिलेला आहे इथे. इथे फुगे किती पडलेले आहे. काय नाही, बारसं झालं का नंतर पोरं उचलून येतील फुगे. गाणी एकदा परत सुरू झालेलं आहे. बघा, क्यूट परी. वाव. गाईज, आता मी परत तुला एक प्रश्न विचारणार आहे, ऐका आणि परिधी. गाईज, परदी म्हणते का नको? मी विचारते, तुम्हाला ही डॉल आवडली का ही डॉल आवडली? मला तर हीच डॉल आवडली, खूपच भारी. तिच्या डोळ्यात बघून कोण पण इम्प्रेस होईल. माझं आता नामकरण सुरू आहे, कारण पोरीला आणले आहे इथे. ते बघा, आणलेले आहे. आता नामकरण सुरू होईल वाटतं, कारण बाहेर आले, खूप उशीर पण नाही करू शकत. गाईज, बारसा होता 12 वाजता, पण आता वाजलेले 1, कंप्लीट 1 वाजलेला आहे. अजून अजून नामकरण झालेलं नाही आहे. बघा, पूजा झाली. गाईज, पूजा चालली ना अजून. बारसा कधी सुरू होईल? बघा, नामकरण आता होईलच सुरू, म्हणजे पूजा झाली का नामकरणच होईल ना, मग नामकरण सुरू होईल डायरेक्ट. पूजा तर फक्त होऊ दे. पोर बघायला येत नाही, कारण तिकडे जाऊ शकत नाही, तिकडे फोटो काढता येत ना म्हणून. परत मध्ये. आणि हा गाईस, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला डेकोरेशन कसा वाटला ते सगळं, म्हणजे स्टेजचं डेकोरेशन कसा वाटला ते मला सांगा. फायनली पोरीला उचललेले आहे. तर असं किंचित मला वाटते की पाळण्यात ठेवतील. हा, पाळण्यात ठेवत आहे पोरीला, पाळण्यात ठेवत आहेत ना. शेवटी नामकरण बघायला भेटेल आपल्याला.
हे बघा, पोरीला तर पाळण्यात ठेवण्यात फोटोशूट करत आहे. हे बघा, पोर पण बिचारी रडत आहे.
आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. सोन्याचा पाळणा बनवा ग, चांदीची दोरी मागवा ग. सोन्याचा पाळणा बनवा ग, चांदीची दोरी मागवा ग. बाळाला निजून पाळण्यात आज, बाज आमच्या बाळाचे नामकरण आहे आज.
हे बघा आता पोरीला झोक्यात ठेवलेले आहे आणि झिपा घालत आहे. आत्या वाटतं गाणी बोलत आहे.
बाळाचे नामकरण आहे आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. कडावचे
बस तर ते म्हणजे नाव दाखवून वाटतं.
नामकरण आहे आज. त्या मैत्रिणी आनंदाने देऊ बाळाला नामकरण आहे आज.
बघा नाव.
आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. बारशाचा बारशाचा
ऑटोमॅटिक तो उघडेल असं आणि आतमध्ये नाव तुम्हाला सांगितलं.
आमच्या तिथीचे नामकरण आहे आज. आमच्या तिथीचे
पुन्हा एकदा, परत एकदा उघडलेला आहे. तीर्था नाव आहे.
तीर्थाचे नामकरण आहे आज. आमच्या तीर्थाचे नामकरण आहे आज.
गाईज, नाव आहे तीर्था, तीर्था.
पाळणा.
परत एकदा उघडलं आहे व्हिडिओसाठी.
हलके हलके झुजवा बाळाचा पाळणा.
किती छान गाणी बोलतात, गायक आहेत तर काय.
फिरतो खेळणा जुजवा, जुजवा.
गाईज, एकदम आता बँडची वाजायला सुरुवात झालेली आहे. सगळे फोटो काढत आहेत. इथे जेवायला घेतलेले आहे. बघा, आता जेवायला बसलेले आहे. गाईज, माझं जेवण झालेलं आहे आता. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.